Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील भोगाव गावचे हद्दीत खचलेल्या रस्त्यावर केमिकल वाहतूक करणारा टँकर पलटी होऊन अपघात झाल्याची घटना गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सुदैवाने चालक बचावला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की चालक अंकित राजेश कुमार यादव, वय वर्ष तीस, राहणार प्रतापगड, राणीगंज, उत्तर प्रदेश हा आपल्या ताब्यातील टँकर क्रमांक जी जे तेरा बी डब्ल्यू पस्तीस चव्वेचाळीस घेऊन लवटे ते दौंड पुणे असा जात असताना कशेडी घाटात भोगाव गाव हद्दीत आला असता महामार्गावरील सुमारे नव्वद ते एकशे वीस फूट लांब व चार फूट खोल खचलेल्या रस्त्यावर रस्त्याचा अंदाज न आल्यानं पलटी होऊन महामार्गावर असणाऱ्या गडमातीच्या ढिगाऱ्यात अडकला आहे. सुदैवाने चालकानं प्रसंगावधान राखल्यानं चालकाला किरकोळ दुखापत झाली असून तो बालबाल बचावला आहे. दरम्यान घाटात एकेरी वाहतूक सुरू आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजवर.